जय भीम मित्रांनो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कुणी नाही केलं भलं व माय भिमान केलं हे आनंद शिंदे सरांनी म्हटलेलं गाणं आज आपण इथे बघणार आहोत. आजचे जे गाणं आहे ते सी मेजर स्केलमध्ये आहे. बघा, गाण्याची जी सुरुवात आहे, पहिली ओळ आहे, माय जगात त्याच्या नावाची व नोंद लिहून आली, अशी मोठी भीमसाहेबानं कामगिरी केली. आनंद शिंदे सर या गाण्याचे गायक ही ओळ हळुवारपणे म्हणतात, तर ते सुरुवातीला आपण बघूया. ऑलरेडी ही ओळ हळुवारपणे म्हटलेली आहे आणि स्क्रीनवरती नोट्ससुद्धा दिलेले आहेत, म्हणून आपण एका बोटाने ही ओळ बघणार नाही आहोत. यानंतर एक फ्लूटचा फिलर येतो, तो बघा आता. एका बोटाने. त्यानंतर मुखड्याची पुढची ओळ, कुणी नाही केलं भलं व माय भिमान केलं. गायक सुरुवातीला कुणी नाही केलं एवढंच म्हणतात, ते बघा रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने. त्यानंतर मित्रांनो एक म्युझिक येते, ती आपण आता बघणार आहोत. ती दोन पार्टमध्ये राहणार आहे. पहिलं पार्ट बघा रेग्युलर स्पीडमध्ये, एका बोटाने बघा. त्यानंतर दुसरं पार्ट बघूया रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने. या म्युझिक नंतर मित्रांनो एक तबल्याचा ठेका येतो, ताल येतो, तो आता आपण बघणार आहोत. बघा, त्यानंतर मुखड्याची पुढची ओळ कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं. गायक सुरुवातीला कुणी नाही केलं एवढंच म्हणतात, ते बघा रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने. त्यानंतर एक फिलर वाजतो. त्यानंतर गायक ही पूर्ण ओळ म्हणतात, तर त्याच्यामध्ये शेवटचे काही शब्द आहेत ते कोरस म्हणतात, तर ते बघा गायक एवढंच म्हणतात आणि कोरस आपण इथं पण हे वाजवू शकतो. तर पूर्ण ओळ बघा एकदा, एका बोटाने कोरस. त्यानंतर मुखड्याची तिसरी ओळ दिल्लीचं दालन खुलं व माय भीमानं केलं, सेम टू सेम राहणार आहेत. सुरुवातीला गायक दिल्लीचं दालन एवढंच म्हणतात आणि एक फिलर येतो बघा. पुढे कंटिन्यू गायक म्हणतात. त्यानंतर कोरस एका बोटाने, कोरस. इथेच आपला मुखडा संपतोय. त्यानंतर आपण अंतरा म्युझिकला सुरुवात करूया. अंतरा म्युझिक ही दोन प्रकारची आहे आणि दोन्ही पार्ट आपण दोन दोन पार्टमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला पहिली म्युझिक बघा दोन पार्टमध्ये आहे, तर पहिलं पार्ट बघूया रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर दुसरा पार्ट बघूया रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर सेकंड अंतरा म्युझिक बघूया, त्याच्या फर्स्ट पार्ट बघा रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर दुसरं पार्ट बघा रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा.
यानंतर पहिल्या अंतऱ्याला सुरुवात करत आहोत आपण. तर पहिल्या अंतऱ्याची पहिली ओळ आहे एका वकिलाच्या लेखणीनं. गायक एवढं म्हणतात आणि सेम टू सेम कोरस म्हणतात. सेम नोट्स राहणार आहेत. रेग्युलर स्पीडमध्ये अगोदर बघून घेऊया. एका बोटाने सेम टू सेम कोरससुद्धा ह्याच नोट्समध्ये म्हणणार आहेत. त्यानंतर अंतऱ्याची दुसरी ओळ त्याच्या कायद्याच्या आखणीनं रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने कोरससाठी सुद्धा सेम नोट्स राहतील. त्यानंतर अंतऱ्याची तिसरी ओळ आमच्या हक्काचं लेखन व माय भीमानं केलं. तर मित्रांनो, मुखड्यामध्ये आपण ज्या दोन ओळी बघितल्या होत्या सेम टू सेम ही ओळ राहणार आहे. पटापट बघून घेऊया.